मंडल कार्यालयामध्ये तहसील कार्यालयातील कागदपत्रांची कामे व्हावी अशी मागणी शिवसैनिकांनी सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील मंडल कार्यालयात उत्तर कोरेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी विद्यार्थी कष्टकरी तसेच नागरिकांचे कागदपत्रांची कामे व्हावी यासाठी शिवसैनिकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली तर लवकरच एका महिन्याच्या आत ही मागणी मान्य होईलच असं जिल्हाधिकारी यांनी शिवसैनिकांना सांगितलं कोरगाव तालुक्यातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की उत्तर कोरगाव तालुक्यातील वाटर स्टेशन या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेमध्ये आजूबाजूच्या चाळीस ते पंचाळीस गावांचा रस्ता असतो त्या वाटर स्टेशनमध्ये कष्टकरी शेतकरी विद्यार्थी आणि बरीच लोक नागरिक ये जा करत असतात आणि या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक कागदपत्र लागतात कागदपत्रासाठी त्यांना ये जा करण्यासाठी तहसीलची कार्य जे असतील काम असतील त्यासाठी अडीअडचणींना सामोरं जाऊन कोरेगावला जावं लागतं त्याचा वेळ पैसा वाया जातो परिणामी अपघातांना सामोरं जावं लागतं आणि अशा वेळेस साहेबांना आम्ही विनंती करण्यात आलो होतो की मंडल अधिकारी आहेत त्यांच्या ठिकाणी आम्हाला आहे ती डॉक्युमेंट सर्वजण मिळावी आणि साहेबांनी ही विनंतीला मान दिला आणि ते म्हटले की एका महिन्यात ई लर्निंग ई इंटरनेटद्वारे आपल्याला मंडल अधिकाऱ्यांच्याकडे सर्व कागदपत्रे मिळण्यात येतील तहसील कार्यालयात जाण्याचा आपला वेळ वाचेल आणि त्यामुळं उत्तर कोरेगाव तालुक्याच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं मी जिल्हाधिकारी साहेबांचे आभार मानतो प्रतिनिधी मुकुंदराज काकडे न्यूज टुडे ट्वेंटी फोर सातारा